नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा, बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता जवळपास 3 महिने उलटून गेलेले आहेत. 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या ही या ठिकाणी करण्यात आली होती आणि या हत्येतले जे आरोपी आहेत हे सगळेच्या सगळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाशी निगडीत आहेत आणि यांच्या पाठीशी किंवा यांचं नेतृत्व जे होतं ते धनंजय मुंडे आहेत, ज्यांचा राजीनामा जनरेट्याच्या नंतर या ठिकाणी सरकारनं घेतलेला आहे. विषय असा आहे की या संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर देशमुख कुटुंबाची बाजू किंवा या हत्येमध्ये जे आरोपी आहेत त्यांना कडक प्रशासन व्हावं, कडक कारवाई त्यांच्यावर व्हावी, ही बाजू लावून धरणारे संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे सातत्यानं लढा देत आहेत, सातत्यानं आंदोलन करतायत, उन्हात सुद्धा ते पायी चालतायत. संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी आणि त्यांचा मुलगा या चिमुकल्यांना घेऊन ते अनेक ठिकाणी सभा घेत आहेत, पदयात्रा काढतायत आणि आपलं जे मत आहे ते माध्यमांच्या समोर मांडतायत. गेल्या 3 महिन्यापासून धनंजय देशमुख यांची जी परिस्थिती आपण पाहतोय ती खरोखर म्हणजे त्यांना पाहिल्यानंतर अंतःकरण आपलं भरून येतंय की संतोष देशमुख यांची एवढी निर्घृण हत्या झाल्यानंतर धनंजय देशमुख हे स्वतः कसे सावरलेत, यांच्या कुटुंबाला ते कसा आधार देत आहेत, कसे सावरतायत, हे सगळं पाहत असताना जी प्रतिक्रिया ते देत आहेत कुठंही त्यामध्ये संताप दिसत नव्हता, कुठंही त्यांची चीड दिसत नव्हती. जी मला न्याय पाहिजे, मला माझ्या भावाला, माझ्या भावाच्या हत्या ज्यांनी केली त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, एवढी शांततेने संयमाने ते भूमिका व्यक्त करत होते. परंतु मला आपल्याला सांगितलं पाहिजे की धनंजय देशमुख यांची आता 3 महिने झाल्यानंतर भाषा बदललेली आहे. तसं जर पाहिलं तर संतोष देशमुख यांच्या हत्येचे ज्यावेळेस आरोपपत्र हे न्यायालयात दाखल करण्यात आलं, यामध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि त्याच्यासोबत असणारे जे आरोपी आहेत 7 ते 8, या प्रत्येकाची भूमिका काय होती, या प्रत्येकाने ही हत्या करताना काय जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारली, या संदर्भात पोलीस प्रशासनानं, CIDनं आणि तपास पथकानं, SITनं त्या ठिकाणी आरोपपत्र दाखल केलं आणि ही हत्या किती निर्घृणपणे करण्यात आली, हिची व्हिडिओ शूटिंग कशी करण्यात आली, हे सगळं काही त्यामध्ये फोटोसह दाखवण्यात आलं. आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले हे फोटो जे तुम्हा आम्हाला सगळ्याला विचलित करणारे होते हे सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि हे फोटो पाहिल्यानंतर संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांची भाषा बदलत चाललेली आहे हे मी आपल्याला आवर्जून सांगतोय. 9 मार्च या दिवशी बारामती या ठिकाणी जाहीर सभा झाली.
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी याविषयी जी काही तपास यंत्रणा आहे पारदर्शकपणे व्हावी या संदर्भात त्या ठिकाणी मोठा मोर्चा काढण्यात आला, मोठं आंदोलन झालं आणि याच बारामतीतल्या विराट सभेला धनंजय देशमुख यांनी त्या ठिकाणी संबोधित सुद्धा केलं आणि माध्यमांशी सुद्धा संवाद साधला. त्यावेळी धनंजय देशमुख यांची भाषा ही पूर्ण बदललेली होती. संतापजनक ते बोलले, आक्रमकपणे ते बोलले आणि पहिल्यांदा त्यांनी या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव घेतलेलं आहे आणि सांगताना सुद्धा त्यांनी सांगितलं की वाल्मिक कराडचं मी पहिल्यांदा नाव घेतोय हे सुद्धा ते बोलले. त्यांनी पूर्ण घटना समोर मांडली. 28 मे 2024ला आवादा कंपनीच्या दोन अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी अपहरण करण्यात आलं. त्यांना पैशाची काय मागणी करण्यात आली, काय नाही, त्यांनी काय दिलं हे मला माहीत नाही, परंतु त्यांचं अपहरण करण्यात आलं. 29 मे 2024ला त्याची तक्रार देण्यात आली. या तक्रारीमध्ये एकाच नावाचा उल्लेख झाला, दुसऱ्या नावाचा उल्लेख झाला नाही. आणि ज्यावेळेस दुसऱ्या नावाचा उल्लेख झाला नाही त्याच वेळेस या आरोपींच्या लक्षात आलं की आपलं कोणीही काही करू शकत नाही, आपल्याला काही होऊ शकत नाही आणि यामध्ये वाल्मिक कराड होता असं सुद्धा नाव त्यांनी घेतलं आणि हे नाव मी पहिल्यांदा घेतो असं सांगितलं. हे सगळं बोलत असताना त्यांनी धनंजय मुंडेंपासून वाल्मिक कराडपासून ते पंकजाताई मुंडे यांच्यापर्यंत थेट आणि रोखठोक आपली प्रतिक्रिया दिली. त्यांनी एवढंही सांगितलं, माध्यमांनी विचारलं की या आरोपींच्या पाठीमागं किंवा यांचं नेतृत्व हे धनंजय मुंडे करतायत, त्यामुळे धनंजय मुंडेंचा या प्रकरणाला पाठिंबा होता का किंवा ते अजूनही याला मदत करतात का असा प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही एक विचार करा की यांच्या पाठीमागं हे लोकप्रतिनिधी, हे आमदार आहेत. जर या आरोपितांपैकी एखाद्याची हत्या झाली असती किंवा त्यांच्याबाबत असं जर कृत्य झालं असतं तर या आमदारांनी काय केलं असतं, असं थेट धनंजय मुंडे यांचं नाव न घेता धनंजय देशमुखांनी प्रश्न उपस्थित केलाय. या आमदारांना न्यायासाठी कोणती भूमिका घेतली असती, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आक्रमक बाजू मांडली असती हे तुम्ही समजून घ्या. मग आज ती बाजू, ती भूमिका ते का घेत नाहीत हेही तुम्ही लक्षात येईल असंही ते बोललेले. विशेष म्हणजे धनंजय देशमुख हे बीड जिल्ह्यातून थेट बारामतीमध्ये गेलेले 3 महिन्यानंतर. बारामतीमध्ये जाण्याचे अनेक कारण आहेत, कारण याच ठिकाणी धनंजय मुंडे ज्या पक्षाचे मंत्री आहेत, ज्या पक्षाचे नेते आहेत, तो आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा पक्ष. आणि जे आरोपी याच्यामध्ये आलेले या खून प्रकरणामध्ये, त्यामध्ये विष्णू चाटे हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा परळीचा तालुका अध्यक्ष आहे. वाल्मिक कराड हा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आहे आणि यामध्ये जे कार्यकर्ते काम करतात ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे. अजित पवार हे बारामतीतले नेते आहेत, बारामतीचे ते आमदार आहेत आणि तेच राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. याही पुढे जाऊन अजित पवार हेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत. म्हणजे अनेक घटनांमध्ये जर पाहिलं तर अजित पवारांची भूमिका या घटनामध्ये, या प्रकरणामध्ये महत्वाची ठरते, कारण त्यांच्या पक्षाचे नेते, त्यांच्याच पक्षाचे तालुका अध्यक्ष, त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते या खुनाशी, खंडणीशी निगडीत आहेत आणि तेच अजित पवार आज बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि त्यांच्याकडं न्यायाची भीक मागण्यासाठी मी या ठिकाणी आलोय असं धनंजय देशमुख हे रोखठोकपणे बोललेले आहेत.
अजितदादांना त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही बीडचे पालकमंत्री आहात, तुम्ही आता त्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही म्हणतो म्हणून नाही, तुम्ही या घटनेची डिटेल्स माहिती घ्या, सविस्तर त्याविषयी चर्चा करा, आम्हालाही बोलून आमच्यासोबत सुद्धा तुम्ही या संदर्भात चर्चा करा, मग तुमच्या लक्षात येईल या प्रकरणामध्ये काय काय घडले, कोणी मदत केली आहे आणि हे प्रकरण यापूर्वी किती वेळेस अशा पद्धतीच्या घटना घडल्या आहेत हे अजितदादांनी समजून घ्यावं आणि याविषयी रोखठोक कारवाई करावी अशी सुद्धा मागणी धनंजय देशमुख यांनी केलेली आहे. याच वेळी त्यांना प्रश्नही उपस्थित केला होता की पंकजाताई मुंडे यांनी आता प्रतिक्रिया दिलेली आहे आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला उशीर केलाय असंही त्या म्हणाल्यात. वास्तविक पाहता धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथच घ्यायला नव्हती पाहिजे असं सुद्धा पंकजाताई बोलल्या, यावर तुमचं मत काय हे विचारल्यानंतर धनंजय देशमुख हे पहिल्यांदा पंकजाताईंच्या प्रतिक्रियेविषयी थेट बोललेले. त्यांनी सांगितलंय की आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे आणि त्यानंतर पंकजाताई मुंडे यांची प्रतिक्रिया आली, या प्रतिक्रियेला आता काहीही महत्त्व नाहीये. जर राजीनामा होण्याच्या अगोदर जर त्यांनी प्रतिक्रिया दिली असती या घटनेविषयी आणि राजीनाम्याविषयी त्या बोलल्या असत्या तर त्यांच्या प्रतिक्रियेला महत्त्व देता आलं असतं. आता त्यांची प्रतिक्रिया कुठलंही महत्त्व या ठिकाणी मी देऊ इच्छित नाही आणि मला त्या प्रतिक्रियेशी आता काही घेणं घेणं नाहीये, हे स्पष्टपणे धनंजय देशमुख बोलत आहेत. याही पुढे जाऊन त्यांनी एक आक्रमकपणे गंभीर मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलाय. त्यांनी असं सांगितलंय की आवादा कंपनीला खंडणी मागणारे हे जे आरोपी होते या आरोपींनी 6 डिसेंबरला आवादा कंपनीच्या परिसरामध्ये एका व्यक्तीला मारलं. ही व्यक्ती दलित समाजाची होती, अशोक सोनवणे. विशेष म्हणजे 6 डिसेंबर हा महापरिनिर्वाण दिन आहे, त्या दिवशी सगळीकडे कार्यक्रम असतात आणि त्याच दिवशी या सुदर्शन घुले आणि त्यांच्यासोबत असलेल्या आरोपींनी आवादा कंपनीच्या परिसरामध्ये येऊन दलित समाजाच्या असलेल्या अशोक सोनवणे यांना बेदम मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केली आणि हा अशोक सोनवणे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करायला गेला, मारहाणीचा गुन्हा दाखल करायला गेला, ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करायला गेला. तर महापरिनिर्वाण दिन असूनही त्याला मारहाण झालेली असताना, त्याला जातीवाचक शिवीगाळ झाली असताना पोलिसांनी त्याच्या तक्रारीची दखल घेतली नाही, गुन्हाही दाखल केला नाही. असा गंभीर आरोप नव्हे तर गंभीर विषय हा धनंजय देशमुख यांनी थेट अजित पवारांच्या बारामतीमधून छेडलाय. विशेष या सगळ्या घटना जर आपण पाहिल्या तर धनंजय देशमुख यांची 3 महिन्यामध्ये आता भाषा बदलत चाललेली आहे, त्यांचा संयम हा तुटत चाललेला आहे हे या ठिकाणी जाणवतंय. अत्यंत संयमानं बोलण्याने, शांततेनं बोलणारे आणि वर नजर न करता खाली पाहून ते माध्यमांशी बोलत होते, सभांमधून सुद्धा ते खाली पाहूनच बोलत होते. पण आता मात्र धनंजय देशमुख हे आक्रमक होताना दिसताय, त्यांची भाषा बदलताना दिसते आणि ते आता नजरात नजर मिळून जे काही मनात दडले, जे काही या घटनाविषयी घडतंय ते थेटपणे त्या ठिकाणी बोलतायत. बारामतीमध्ये जाऊन निर्भीडपणे त्या ठिकाणी वर नजरे नजर मिळून त्यांनी सांगितलं की अजितदादा पवार, तुम्ही बारामतीचे आमदार आहात, राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहात, पण माझ्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत तुम्ही. या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये ज्या पोलिसांनी या घटनेला दाबण्याचा प्रयत्न केला, आरोपींसोबत राहून त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न केला, त्याची माहिती घ्या. या प्रकरणामध्ये आणखी राजकीय मंडळी जी दबाव आणतायत ती कोण कोण आहेत त्यांची सुद्धा माहिती घ्या आणि त्यांच्यावर कडक कारवाई करा असंही त्यांनी सांगितलंय. आणि थेट बारामतीमधूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार असतील, एकनाथराव शिंदे असतील, यांना स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय की हे जे आरोपी आहेत या आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करू नका. जे काळे धंदे करतायत या ठिकाणी यांच्यावर कारवाई केल्यानं तुम्हाला सरकारला काहीही फरक पडणार नाही, तुम्हाला काही अडचण सुद्धा येणार नाही. त्यामुळे यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करू नका. जे सत्य आहे, जी माहिती आहे ती घ्या आणि यांच्यावरती कडक कारवाई करा. जोपर्यंत कडक कारवाई होत नाही आणि आरोपींना फाशीची शिक्षा होत नाही, जे आणखी आरोपपत्रामध्ये यायचे राहिलेले ते पूर्वणी आरोपपत्रामध्ये त्यांचीही नावाची नोंद घ्या, त्यांच्यावर सुद्धा 302 चे गुन्हे दाखल करा, ही मागणी धनंजय देशमुख यांनी थेटपणे या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, धनंजय देशमुख हे संतोष देशमुखांचे भाऊ आहेत. अत्यंत निर्घृणपणे हत्या झालेली आहे. लाठीनं काठीनं वायरनं मारलेले, एवढंच नाही तर गळ्यामध्ये वायर अडकून त्यांना बसवण्यात आलं, कपडे काढण्यात आले, उघडं करून त्यांना मारण्यात आलं. एवढंच नाही तर शेवटी त्यांच्या तोंडावर लघुशंका करण्याचं महापाप, दुर्दैवी आणि क्रूर कर्म या आरोपींनी केलेले आहे. आणि या सगळ्या घटना घडत असताना राज्य सरकारमधले अनेक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत. हे प्रकरण दाबण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अजूनही वाल्मिक कराड आणि या आरोपींना लपवणारे, मदत करणारे, त्यांना गाड्या आणि पैसा पुरवणारे जे काही व्यक्ती असतील ते आरोपपत्रात आलेले नाहीयेत. हाच जो संताप आहे हा समाजामध्ये सातत्यानं व्यक्त झालेला आहे. परंतु संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले व्हिडिओतले फोटो हे ज्यावेळेस व्हायरल झाले आणि हे धनंजय देशमुखांनी पाहिले त्यावेळेसपासून त्यांचा संयम हा तुटत चाललेला आहे हे लक्षात येत आहे. आणि आता बारामतीमधून त्यांनी 3 महिन्यानंतर जी सभा घेतलेली आहे यामध्ये मात्र ते अत्यंत आक्रमकपणे बोललेले आहेत आणि त्यांची भाषा ही आता बदललेली आहे. सरकारनं याची जाणीव करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण एखादा संयम आणि शांत माणूस, त्याचा जर संयम आणि शांतता ही जर तुटली तर त्याच्या भावनांचा जर उद्रेक झाला तर समाज हा आज संतोष देशमुख यांच्या कुटुंबासोबत आहे, धनंजय देशमुख यांच्या कुटुंबासोबत आहे. आणि विशेष म्हणजे या पूर्ण घटनेला पाठिंबा हा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील देत आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोट्यावधी समाज हा एकवटलेला आहे आणि समाजासाठी कोण लढू शकतो तर ते जरांगे पाटील लढू शकतात, ही भावना मराठा समाजामध्ये आहे.
तीच भावना जरांगे पाटलांनी देशमुख कुटुंबाच्या सोबत जोडलेली आहे. त्यामुळे धनंजय देशमुख यांच्या भावनांचा जर उद्रेक झाला तर तो उद्रेक परिणामी समाज बांधवांचा सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकतो, हे मी आवर्जून या ठिकाणी आपल्याला सांगतोय. मित्रांनो, धनंजय देशमुख या ठिकाणी बोलताना त्यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा टाकलाय की आपण छत्रपती शिवरायांच्या विचाराचे आहोत, शिवशंभू शाहू फुले आंबेडकर या विचारसरणीनं आपण चालणारी माणसं आहोत आणि त्यामुळं या प्रकरणामध्ये मला एका जातीचा नाही तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांचा पाठिंबा मिळालाय, त्यांनी मला सावरलंय म्हणून मी आज या ठिकाणी हिमतीनं उभा आहे. म्हणजेच या प्रकरणामध्ये सगळ्या धर्माचे सगळ्या जातीचे लोक हे संतोष देशमुख कुटुंबासोबत जुटलेले आहेत आणि आरोपींना फाशी होईपर्यंत ते संतोष देशमुख यांच्या कुटुंबासोबतच राहतील हा विश्वास जनतेने या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, जी माहिती मला योग्य वाटली मी आपल्याला दिली आहे. धनंजय देशमुख यांची भाषा का बदलली हे सांगण्याचा मी प्रयत्न तुम्हाला या ठिकाणी केला आहे. तुम्हाला काय वाटतंय, धनंजय देशमुख यांचा संयम सुटतोय का, ते आक्रमक होत आहेत का आणि त्यांची ही भूमिका तुम्हाला योग्य वाटते का? तुमची तात्काळ प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ते अत्यंत अभ्यासपूर्ण असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाताना एक विनंती करेल की DS news channel हे सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, आम्हाला सुद्धा सहकार्य करा आणि या डिजिटल माध्यमामध्ये, सोशल मीडियामध्ये अनेक अपप्रवृत्तीला साथ देणारी मंडळी सुद्धा चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर येत आहेत आणि आरोपींना पाठबळ देण्याचं आणि त्यांचं कृत्य झाकण्याचा सुद्धा प्रयत्न करतायत. त्यांच्यापासून सावध व्हा आणि सत्य माहिती स्वीकारण्यासाठी DS न्यूजला सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.